Friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मित्रांनो आपण नवीन व्हिडिओ तयार करणार आहे. आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आपण अशा ठिकाणी आता आलेलो आहे जे एम I D सीमधलं खूप प्रसिद्ध मंदिर आहे, जे सायली हिलला गणपतीचे आपण दर्शन घेणार आहे. तिथलं तुम्हाला मी पूर्ण परिसर दाखवणार आहे, गणपतीची मूर्ती दाखवणार आहे. तर तुम्ही हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, काही कमेंट्स करू शकता तुम्ही, आणि जर माझा मनापासून तुम्हाला यूट्यूब चॅनल आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईबही करू शकता. तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर हे बघा मित्रांनो, पेढेवाले इथं बसलेले आहे प्रसाद घ्यायला. त्यानंतर हरियाली, त्यानंतर फूल वगैरे, नारळाचा प्रसाद आहे, पेढे आहेत, पेढे पण बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे काय आहे?
कलाकंद.
कलाकंद आहे. घर घरी बनवलं आहे?
हो.
अच्छा, घरगुती कलाकंद बनवलेलं आहे मित्रांनो. तुम्ही जेव्हा बाप्पाचं दर्शन केला तुम्ही येताल सायली हिलला, तेव्हा नक्की या कलाकंदचा आस्वाद घ्यायला इथं तुम्ही येऊ शकता. घरगुती कलाकंद बनवलेला आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इथं बारामती पोलीस स्टेशननी पण एक असा संदेश लिहून ठेवलेला आहे की गण गणेश मंदिराच्या परिसरामध्ये कुणी वाढदिवस साजरा करायचा नाही, केक कापायचा नाही, गोंधळ करायचा नाही, अशा प्रतीने एक संदेश लिहून ठेवलेला आहे. तर हे बघा, सकाळच्या आत्ता नऊ वाजलेले आहेत मित्रांनो. Very very good morning.
त्यानंतर मित्रांनो, इथं अं, तुम्ही दर्शन घ्यायला जाताना तुमची चप्पल आहे इथं काढायची आहे स्टँडवरती. आणि चप्पल काढल्यानंतरनं अं, इथं सुविधा बघा कशी आहे. पाणी जे आपण पाय देतो तर ते पाय धुण्यासाठी त्यांनी सुविधा कशा प्रकारे केलेली आहे. तर असे अं, पाणी भरून ठेवलेलं आहे. ह्या पाण्यात तुम्ही जायचं आहे की कुणी पाय धुतं कुणी नाही धुत, त्यासाठी त्यांनी खूप छान ही सुविधा केलेली आहे जे गणपतीचे ट्रस्ट आहे त्यांनी. तर चला आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. इथं पण संदेश दिलेला आहे त्यांनी. किती स्वच्छ परिसर आहे तुम्ही बघू शकता, किती हायजीन परिसर आहे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, मंदिर बघा किती छान आहे. मंदिराचं किती भव्य कोरीव काम के त्यांनी केलेलं आहे मंदिराचं. कुठं घाण नाही काय नाही, किती स्वच्छ परिसर जे गणपतीचं ट्रस्ट आहे त्यांनी ठेवलेलं आहे. मित्रांनो, इथं शूटिंग काढायला बंदी आहे. आपण अ, असंच प्रदक्षिणा करून आपण जाऊ बाप्पाला.
ॐ गं गणपतये ॐ गं गणपतये नमो नमः. ॐ गं गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. मङ्गलमूर्ति ॐ गं गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमः.
ॐ गं गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक मङ्गल। ॐ गं गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। मङ्गलमूर्ति। ॐ गं गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। ॐ गं गणपतये ॐ गं गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्ट
आपण हे मंदिर
गणपतये नमो नमः।
हे अवश्य या.
सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो मङ्गलम्।
ॐ गं गणपतये नमो नमः.
एक जे आठ गणपती आहेत त्या आठ गणपती बाप्पांची नावं इथं त्या अपार्टमेंटला दिलेले आहेत. तिथलं हे वैशिष्ट्य आहे. मंदिर खूप छान आहे. भव्य कोरीव बांधकाम केलेलं आहे मंदिराचं. तर या तुम्ही नक्की दर्शन घ्यायला सायली हिलला, जे श्री गणेश मंदिर आहे तर सायली हिल बारामती, तिथं तुम्ही या, नक्की भेट द्या, बाप्पाचं दर्शन घेऊन जावा. तर चला आपण जाऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुन्हा आपण उद्या भेटूया.